नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजार भाव आपल्या मोबाईलवरती बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बघूया आज कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भद्रावती. आवक झाली 802 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7220, कमाल दर आहे 7521 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7371 रुपये. बाजार समिती अकोट, आवक झालेली 1300 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6950, कमाल दर आहे 7445 आणि सर्वसाधारण दर आहे 6980 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, आवक झालेली 307 क्विंटल. या ठिकाणी किमान दर मिळतोय 7246, कमाल दर आहे 7471 आणि सर्वसाधारण दर आहे 7358 रुपये. बाजार समिती वरोरा, आवक झालेली 506 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6500, कमाल दर आहे 7000 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 6800 रुपये. बाजार समिती काटोल, आवक झालेली 422 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7025 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7000 रुपये. बाजार समिती भिवापूर, आवक झालेली 260 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 6900, कमाल दर आहे 7150 आणि सर्वसाधारण दर आहे 7025 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू, आवक झालेली 1200 क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे 7105, कमाल दर आहे 7190 आणि सर्वसाधारण दर मिळतोय 7150 रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.